नमस्कार, मी प्रीती पार्श्वनाथ अंबुरे, जी प प्राशा भातंब्री, तालुका तुळजापूर, आपल्यासमोर सादर करीत आहे दिवाकरांच्या नाट्यछटांपैकी सर्वात उत्कृष्ट मानली जाणारी, एकाच वेळी विलक्षण पटणारी, सामान्यांना भुलवणारी अशी ही नाट्यछटा.
विचार केला जाणार आहे. याद्यामुळे जरा आधी तुम्ही हे करा.
दिवाकरांचा काळ म्हणजे एकोणीसशे सत्तावीसचा काळ.
वर्षी दिलं हो आम्ही आपल्या
त्या काळातील स्त्री जीवनाचे अचूक असे दर्शन या नाट्यछटेतून घडवले आहे. समाजातील वास्तविकता आणि स्त्री विचारांचा मागोवा घेणारी अशी ही नाट्यछटा आपल्यासमोर सादर करीत आहे. नाट्यछटेचं शीर्षक आहे कोण मेलं म्हणजे रडू येत नाही. कोण मेलं म्हणजे रडू येत नाही.
फोन लावू का श्वेताला? फोन द्यावर जरा. मग इथं तर कार्यक्रम इथे काउंटरवर आहे ना. मी इथं कार्यक्रम देतो इथं.
कोण हो? कोण? काय? अवचित गायकरांची सून? आणि ती हो एकाकी कशाने गेली? वाक्याने का? <laughs>
नाव बघा जास्त.
बरे झाले,
वरच्या यादीत बघते. वरच्या यादीत माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस
सुटली एकदाची.
अठ्ठ्याण्णव चौतीस बावन्न
बिचारीचा नवरा वारलेला, दोन वर्ष झाले असतील नाही?
चौतीस त्र्याण्णव. बघा.
बाई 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 बाई, केवढा आकांत माजला होता त्यावेळी या घरात.
नंतर नंतर करा. हां, धाराशिवचं मोहन रिक्ते ना
आणि आता
केला बघा. तिथं कट केला.
सोळा सतरा वर्षाची पोर, आनंदच नाही का हो तिचं ना?
माझं गाडी आहे. करू का ते?
तिच्यासाठी या घरातील एक चिटपाखरू देखील आता ओरडत आहे का?
डॉक्टर मॅडम बघायला बघायला या म्हणायचं.
नाही, बरोबरच आहे. नवरा मेलेली पोर, तिच्यासाठी हो कोणाला एवढे वाईट वाटणार?
उलट जे ते हेच म्हणतील, विधवा मेली ना बरे झाले, चला सुटली एकदाची. कित्येक तर हे सुद्धा म्हणायला कमी करायचे नाही, विधवा मेली ना बरे झाले, अपशकून गेला. अहो आमच्या घरात इतकी वर्ष खेळलेली, आमच्या घरात इतकी वर्ष खेळलेली अवदसा नाहीशी झाली कायमची. नवरा मेलेल्या बायका गेल्या की हे अशा तऱ्हेचं दुःख जगाला होत असतं. सवासणी मेली तर अहो कुठले काय आले, तिची मुलं बाळ जे काय रडतील गावरतील तेवढंच, बाकीचे जग तर हेच म्हणेल, सवासणी मेली भाग्यवान आहे हो, अखंड सौभाग्य स्वर्गास घेऊन गेली. <laughs> खरेच पाहिले तर तिचे हे अखंड सौभाग्य तिच्या प्रेताची पुरती राख विरघळेपर्यंत सुद्धा कधी टिकत नाही हो. लागलीच कोणीतरी पाठीमागून येऊन तिच्या झिंज्या धरून तिच्या पाठीत लात घालून तिच्या हातून हे अखंड सौभाग्य हिसकावून घेऊन पुन्हा येते. <laughs> खरेच तर काय, बाईचे जगणे आणि मरणे सारखेच. जगल्यास जगा, मेल्यास मरा. अहो नाही ग, या आनंदीचा नवरा जगावा म्हणून तिच्या सासू सासऱ्याने कसा पाळण्यासारखा पैसा खर्च केला होता. नाही नाही म्हणजे तुम्ही समक्ष पाहिले असेल म्हणून विचारते हो. ह्या आनंदीचा नवरा जगावा म्हणून जशी खटपट केली तशी ती लवकरात लवकर मरावी म्हणून निष्काळजीपणाची खटपट केली असेल बरे.
चिंटू.
ते पहा, ते पहा, तिला बाहेर आणली या. काय रे देवा,
पौर्णिमा इथे
एवढी कोवळी पोर, तिला या जगात आणून तिची हौस पुरवलीस बाबा. तिला पाणी घालते या, ते तिची आईच ना हो. जावयासाठी कशी अगदी ऊर बडवूर रडत होती आणि आता
हा, मी ते माहिती
तिच्या पोटचा गोळा ना होतो.
हा, जरा आवाज येतो नाही.
पण नाही, आता ही मेली म्हणून प्रत्यक्ष तिला, तिच्या आईला, तिला देखील मनातून बरेच वाटले असेल, बरेच वाटले असेल, बरेच वाटले असेल. मित्रांनो, ही झाली एकोणीसशे सत्तावीसच्या काळातील स्त्रीच्या अस्तित्वाची कहाणी. आज आपण दोन हजार पंचवीसच्या उंबरठ्यावर आहोत, तरी देखील स्त्रीची अस्तित्वासाठीची झुंज चालूच आहे. म्हणून हे स्त्री शक्ती, तू जागृत हो, पेटून लढ तुझ्या अस्तित्वासाठी. तू सक्षम हो, तू सबला हो, फुटू दे नवे पंख तुझ्या स्वप्नांना. तू घे उभारी, तू घे भरारी, क्षितिजाच्याही पार, क्षितिजाच्याही पार, क्षितिजाच्याही पार. धन्यवाद.
कुणा सांगू व्यथा मनाची.